सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे दौंड केंडगाव. आवक 3395 क्विंटलची. कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक 7052 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2310 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये. पुढची बाजार समिती आहे कराड. आवक 99 क्विंटलची. कमीत कमी दर 1400 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 2200 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 10,303 क्विंटलची. कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त दर 2050 500 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढची बाजार समिती आहे धुळे. आवक 2113 क्विंटलची. कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 1430 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.